जीवनातले खरे योद्धे तेच असतात ना, जे संघर्षाच्या रणभूमीत शांत राहतात आणि योग्य वेळी आपले बळही दाखवतात. सध्या कन्या राशीवरती मंगळ आणि शनी या दोघांच्याही दृष्टीचा प्रभाव आहे. हाच काळ आहे संयम, शिस्त आणि सुस्पष्ट विचारांचा. त्यामुळे हे फक्त ग्रहांचे संयोग म्हणता येणार नाहीत, तर नियतीने दिलेले एक संधीचे द्वार आहे, ज्यातून जाताना तुम्ही नव्याने घडताल, शिकताल आणि पुढेही निघून जाताल. कन्या राशीमध्ये सध्या मंगळाचं गोचर आहे. हा मंगळ मागील महिन्यामध्ये तुमच्या राशीच्या व्ययस्थानातून गोचर करत होता आणि आत्ता तो तुमच्याच राशीत म्हणजे लग्नस्थानी आलेला आहे. त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी ही वेळ आत्मभान, ऊर्जा आणि स्वतःच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन यामध्ये मोठे बदल घडवणारी आहे. मग याचे सकारात्मक परिणाम जे आहेत ते आपण आता बघूया. जेव्हा राशीमध्ये मंगळ येतो ना, त्यावेळेस एक वेगळाच आत्मविश्वास आपल्यामध्ये वाढलेला असतो. ऊर्जा वाढते, धाडस वाढतं आणि निर्णय क्षमता यामध्ये पण काही लक्षणीय वाढ झालेल्या दिसून येतात. तुम्ही जे निर्णय मागे टाळत होता की नाही, त्यावर आता तुम्ही धाडसाने पाऊलही टाकताल. कसं होतं की स्वतःचं व्यक्तिमत्व असतं, त्याच्याबद्दल काही आपल्या धारणा असतात आणि त्याच्यामध्ये काही सकारात्मक बदल घडवण्याची पण इच्छा असते. मग हा मंगळ काय करतो, तुमच्या स्वभावामध्ये उत्स्फूर्तता आणतो, आक्रमकता घेऊन येतो. तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावशाली वाटते आणि तुम्ही जिथे जाताल ना तिथे तुमची उपस्थिती जाणवते, इतकं वजन तुमचं वाढलेलं असतं. मग शरीर असेल, आरोग्य असेल आणि स्फूर्ती असेल की नाही, तर मंगळ हा शरीराचा कारकग्रहच आहे आणि तो तुमच्याच राशीत आल्यामुळे अर्थातच आता स्फूर्ती वाढलेली आहे. काही जणांना व्यायाम करण्याची प्रेरणा मिळते आणि शारीरिक आरोग्य टिकवण्याची जाणीव पण होते. ज्यांनी इतके वर्ष त्याच्याकडं दुर्लक्ष केलं त्यांना आता त्याच्याकडं सकारात्मकपणे लक्ष द्यावं लागतं. याआधी जे काही अडथळे होते ना, त्यावर आता कृती करण्याचा मार्ग मिळेल. मंगळ तुम्हाला do it now अशी मानसिकता देतो बरं का. उशीर करणं, विचार करत राहणं ह्या वृत्ती तुमच्या कमी होतील. करिअर व व्यवसायामध्ये थोडा आत्मनिर्भरतेचा प्रवास चालू होतो. म्हणजे कसं होतं की नवीन संधी येतात, स्वतःच्या निर्णयावर विश्वास येतो आणि साहसाची तयारी यामुळे व्यवसाय किंवा नोकरीत नेतृत्व गुण दिसून येतात. नवीन कामाचा आरंभ किंवा जुन्या कामात सुधारणा घडवून आणणं हेही तुमच्यासाठी सोपं होईल.
हां, असं होतं, नवीन व्यक्तींशी थोडा टकराव होतो, पण तीसुद्धा तुम्हाला एक संधी ठरू शकते. कधी कधी काय होतं ना, मंगळामुळे मतभेद फार टोकाला जातात. विशेषतः तुमचे नवे सहकारी असतील किंवा वरिष्ठ लोक असतील नोकरीच्या ठिकाणी. पण हे मतभेद पुढे जाऊन स्पष्ट संवादातून चांगले ते मार्ग काढून देणारे असतात, यशदायी ठरू शकतात. जेव्हा मंगळ स्वतःच्या रूपात तुमच्याच राशीत प्रवेश करतोय ना, तेव्हा तो केवळ युद्धाचा नाही हो, तर तो आत्मशक्तीचा एक संदेशच घेऊन आलेला असतो. बृहत जातकममध्ये काय सांगितलेलं आहे, मंगलः शरीरस्थो यदि तदा तेजसा विभाती नरः सदा. मंगळ जर शरीर किंवा लग्नस्थानात असेल ना, तर व्यक्ती तेजस्वी होतो. एकंदरीत काय होतं, कन्या राशीसाठी ही वेळ स्वसंवेदन आणि कृतीचा उत्तम संगम आहे. त्यामुळे स्वतःवरती विश्वास तर ठेवाच आणि तुम्ही एक तुमचा नवीन अध्याय सुरू करा. पुढं काय झालेलं आहे मित्रांनो, हे मंगळ आणि शनी सध्या समोरासमोर आहेत. यामध्येच मंगळ आणि शनी एकमेकांवर दृष्टी देतात आणि वक्री शनी आहे, दोघेही एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. आणि हा जो मीन राशीतला वक्री शनी आहे की नाही, हा बऱ्याच वेळा तुमची पुढे जाणारी कामं जी आहेत ही पण थांबवतो. काय होतं, ह्या दोघांचीही दृष्टी एकत्रितपणे तुमच्या राशीच्या चतुर्थ स्थानावर आलेली आहे. घर, माता, स्थावर मालमत्ता, मानसिक शांतता आणि सुख या गोष्टींची संबंधित तो भाव आहे. मंगळ स्वतः कन्या राशीत आहे. मंगळ हा एक अग्नितत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे तो कृती करण्याचा प्रतीक मानला जातो. ॲक्शन झाली पाहिजे. त्यामुळे काय होतं, ह्या काळामध्ये चतुर्थ भावावर मंगळ शनीची दृष्टी आल्यामुळे घरात दुरुस्ती होते, पुनर्बांधणी होते किंवा नवीन प्रॉपर्टी घेण्याची इच्छा पण निर्माण होते, वाहन खरेदी करण्याची इच्छा होते. याचबरोबर आईच्या आरोग्याकडे मात्र लक्ष द्यावं लागेल बरं का. कधी किंवा ताप असेल किंवा थोडा वेदना होणे, म्हणजे हाडांचे काही आजार, त्रास अशा गोष्टी थोड्या होऊ शकतात. आणि मंगळ थोडा आक्रमक स्वभाव तयार करतो. मग ह्याच्यामध्ये काय होतं माहिती का, ऊर्जा तुम्हाला मंगळ देतो, पण तुम्हाला ती योग्य दिशेने प्रवाहित करावी लागते आणि त्यासाठी तर उपासनेचं महत्त्व आहे. आणि हा जो मंगळ शनीचा संमिश्र योग आहे, संमिश्र दोघांची दृष्टी जी आहे चतुर्थ भावावर पडलेली आहे ना, ती पुढील मित्रांनो 43 दिवस असणार आहे. आता वक्री शनी आहे तो स्थैर्य, संयम आणि परीक्षण मात्र करून देतो बरं का तुम्हाला. त्यामुळे घर खरेदी संबंधी निर्णय घेताना घाई मात्र करू नका. काही पुरातन मालमत्तेचे प्रश्न सुटतील, परंतु न्याय प्रक्रिया जी आहे ती त्या संबंधित गरजेची आहे आणि त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो.
वृद्ध आईंचा तुम्हाला त्रास थोडा वाढू, मानसिक स्थैर्यावर थोडा परिणाम होतो बरं का. सतत विचार, चिंता किंवा निर्णय घेण्यामध्ये त्यामुळे विलंब होतो. मग ह्यामध्ये मित्रांनो फलप्राप्तीसाठी उपाय तुम्ही काय करू शकता? तुम्ही तुमच्या आईसाठी सेवा करणे ही शनीला आणि चतुर्थ भावास संतोष देणारी कृती ठरते. हनुमान चालीसा वाचणे, कारण मंगळाचा प्रभाव हनुमान चालीसा ही नेहमी संतुलित ठेवते. आणि घरात शांतता टिकवण्यासाठी तुम्ही श्रीसुक्ताचा जप जो आहे तो करू शकता, तो लाभदायक ठरतो. या बाबतीत बृहत पाराशरी होराशास्त्र असं काय सांगतं? चतुर्थस्थो यदि मंगलः मातृदोषं प्रदर्शयेत, शुभे दृष्टे शुभम गृहम क्रूरदृष्टो कलहम गृहे. चतुर्थ भावात मंगळ असल्यास मातेसंबंधी काही दोष किंवा आजार संभवतात. आणि जर चतुर्थ भावावर काही शुभग्रहांची दृष्टी आली की नाही तर सुखसंपत्ती प्राप्त होते. पण क्रूर ग्रहांची जर दृष्टी आला ना तर घरामध्ये भांडणं, कलह हा नेहमी संभवतो. त्यामुळे कन्या राशीसाठी निष्कर्ष असा असेल की हा काळ गंभीरपणे विचार करून कृती करण्याचा आहे. घरातील वातावरण, आईसंबंधी काळजी आणि मग मालमत्ता व्यवहार याबाबत तुम्ही संतुलन ठेवणं गरजेचं आहे, संयम ठेवणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला प्रगल्भतेची गरज आहे. मंगळ तुमच्यात ऊर्जा देतो आणि शनी तुम्हाला योग्य दिशा दाखवतो. जर तुम्ही संयमाने आणि योग्य निर्णयांनी वाटचाल केली ना तर ही ग्रहस्थिती तुमच्यासाठी फार मोठा फायदा पण घडवू शकतो. तर हा जो शनी आणि मंगळ यांचा प्रभाव आहे तो 23 सप्टेंबर 2025 पर्यंत सुरू राहील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.
श्री राम.